तारीख सत्तावीस ऑक्टोबर ठिकाण मुंबई भाजपा कार्यालय भाजपला आता कुबड्यांची गरज नाही हे अमित शहाचं विधान तारीख सत्तावीस नोव्हेंबर मला दोन तारखेपर्यंत युती टिकवायची हे रवींद्र चव्हाण यांचं विधान फडणवीस यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना कायम राहील असं सुनील तटकरेंचं मे महिन्यातील विधान आणि त्यानंतर त्याच विधानाचा संदर्भ घेत रवींद्र चव्हाणांचं विधान की दोन नंबरला किंमत नसते महायुती अंतर्गत वाद उफाळून आल्यावर एकमेकांवर चिखल जेव्हा उडू लागला तेव्हा मीडियात बातम्या आल्या की आता महायुती फुटते शिंदे भाजपला नकोसे झालेत प्लॅन आखले गेलेत गेम टाकला गेला मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत भाजपा शिवसेना एकमेकांविरुद्ध लढणार या चर्चा आणि राजकारणामधून पुन्हा घेतलेला युटन सांगतो की इथे काय घडेल याचा काही आलबेल नाही निवडणूक संपली आणि रवींद्र चव्हाणांनी युटर्न घेत सांगितलं की निवडणुका झाल्यावर सगळं विसरावं पण निवडणुका जाहीर झाल्यापासून तोऱ्यात राहणारे जहाल आक्रमक भूमिका मांडणारे रवींद्र चव्हाण अचानक शांत कसे शिंदे यांनी नेमका कोणता गेम केलाय की शहानी कोणता तरी गेम होणार आहे यासाठी सगळ्यांना शांत बसण्यासाठीची वॉर्निंग दिली या सगळ्या गोष्टी समजून घेण्यासाठी हा सगळा ट्विस्ट नेमकं काय का ते समजून घेणं गरजेचं बनत भाजप हा राष्ट्रीय पक्ष आहे त्यामुळे राज्याचे स्थानिक राजकीय प्रश्नांसाठी दिल्लीचं राजकारण राज्यात चालवू शकत नाही उदाहरणार्थ उत्तरेतील राज्यात हिंदी भाषा बोलली जाते त्यामुळे तिच्याबद्दल काही गौरवोद्गार काढले तर दक्षिणेतील राज्यात धुसफुस होते दक्षिणेतील राज्यातील प्रश्न उचलून धरला तर त्याचा परिणाम उत्तरेला भोगावा लागतो याचमुळे प्रत्येक राज्यात स्थानिक प्रादेशिक पक्षांसोबत सूजुळवून त्यांच्या मतात आपला वाटा निर्माण करणं आवश्यक आहे भाजपनं शिवसेनेसोबत तर काँग्रेसनं राष्ट्रवादीसोबत अशी मिलीभगत केली दोन हजार एकोणवीसला शिवसेना आणि भाजपा वेगळे झाले त्यानंतर एकमेकांवरती चिखल उडवला पण भाजप एकटा सत्तेत येऊ शकला नाही त्याची गरज पूर्ण करायला शिवसेनेच्या कुबड्यांची गरज पडली इथे शिवसेनेचं वजन लक्षात येतं आठवा शिवसेना फुटीनंतर सर्व आमदार मंत्री सांगत होते की उद्धव ठाकरे वेळ देत नव्हते अजित पवार निधी देत नव्हते काँग्रेससोबत घुसमट होऊ लागल्यानं आम्ही बाहेर पडलो पण शिवसेना फुटीचा फटका बसला तो भाजपला आणि फडणवीसांना उद्धव ठाकरेंनी गद्दार म्हणून शिंदेंना बाजूला फेकून आता तू राहशील नाहीतर मी राहील एवढा टोकाचा विरोध दाखवला याचं कारण होतं शिवसेनेच्या फिक्स वोटिंग बँकला भाजपनं लावलेला हात केवळ हिंदुत्वाच्या जीवावर नाही तर शिवसेना या नावावरून भावनिक मतदान देखील तेवढंच असल्याचं भाजपच्या लक्षात आलं याचमुळे विधानसभेला शिवसेनेला पुढे करत भाजपने एक्क्याऐंशी जागा दिल्या तर राष्ट्रवादीला एकोणसाठ जागी उभं केलं निकाल मात्र अपेक्षापेक्षा वेगळा आला आणि शिवसेनेने आपली ताकद दाखवत एक्क्याऐंशी पैकी सत्तावन्न जागा निवडून आणल्या तर बऱ्याच ठिकाणी आपल्या बंडखोरांना भाजप विरुद्ध अपक्ष उभे करून भाजपला फटकाही बसवला याच मतदानासाठी विधानसभेनंतर शिवसेनेला उपमुख्यमंत्रीपद देऊन भाजपनं आपल्या अंडर घेण्याचा प्रयत्न केला खरा मात्र तो भाजपच्या शपथ झाल्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या आणि शरद पवार यांच्या भेटी वाढल्या तेव्हा नाराज शिंदे यांची समजूत घालायला गणपती दर्शनाचे निमित्त करून अमित शहा यांना मुंबईत यावं लागलं यावरून शिंदे यांची अंतर्गत वर्चस्व वादाच्या लढाईत आघाडी असल्याचं दिसून आलं महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज संस्थेंच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर सर्वच पक्ष मुंबई महानगरपालिकेसाठी धडपड करतात आतापर्यंत मुंबई महानगरपालिकेवरती शिवसेनेचं अस्तित्व होतं शिवसेना विभक्त झाल्यापासून शिवसेनेच्या बालेकिल्ल्यात हे पहिलंच इलेक्शन होतंय त्यामुळे मुंबईकर कोणत्या शिवसेनेला पसंती देतील हा प्रश्न अजूनही अधांतरी आहे त्यामुळे भाजपनं मुंबई महानगरपालिका एकत्र तर ठिकाणी स्वतंत्र लढत असल्याचं जाहीर केलंय कारण विरोधात असलेल्या महाविकास आघाडीकडे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे असल्यानं मराठी मतांचे एकत्रीकरण होईल उर्वरित मुस्लिम आणि दलित मतांवर काँग्रेस वर्चस्व दाखवेल हेच टाळण्यासाठी भाजपला गरजेचे पडतात ते एकनाथ शिंदे कारण भाजप हिंदी भाषिक आणि दलित मते घेऊ शकते तर शिवसेनेच्या नावाखाली मुस्लिम आणि मराठी मतं जे आहेत त्याच्या नावाखाली ठाकरेंसोबत होणारं ध्रुवीकरण थांबवता येऊ शकतं म्हणूनच शिंदे यांच्याशिवाय मुंबई सेफ नाही हे भाजपच्या लक्षात आलंय आखलेले गणित शिंदे दुरावलेले आहेत तर गणित कोसळू शकतात हे सगळं निश्चित आहे शिवसेना फुडून कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत शिंदे यांना रवींद्र चव्हाण यांनी थेट आव्हान दिलं होतं यामुळे उलट बीजेपीच्या वोट शेअर डायरेक्ट शिवसेनाकडे शिफ्ट झाला नेते फक्त पक्षात गेले कार्यकर्ते मात्र शिंदे सेनेत राहिल्यानं भाजपला तेथील मतदार आपल्याकडे येईल याबाबत शंका होती मात्र याच संधीचा फायदा उचलत कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत शिंदे यांनी स्वबळावर लढण्याची तयारी केल्याच्या चर्चा ऐकायला आल्या शिंदे यांच्याशिवाय आपलं अस्तित्व भाजपनं शोधण्याचा प्रयत्न केलाय भाजपा मोठा पक्ष आहे पण शिवसेनेची फिक्स वोट बँक शिंदेशिवाय अपूर्ण राहते म्हणजे आधीच निम्मी ठाकरेंकडे निम्मी शिंदेकडे डिवाईड आहे आणि त्यात भाजपने जर काही दुटप्पी खेळ करण्याचा प्रयत्न केला तर शिंदेकडे असलेली वोट बँक सुद्धा जाते तेव्हा शिंदे सेनेतून आणलेले नगरसेवक स्थानिक गणित पाहून कधी घरवापसी करतील याचा भरोसा नसल्यानं ठाणे आणि कल्याण सोबतच डोंबिवली महानगरपालिकेबाबत भाजपमध्ये गोंधळ सुरू आहे मी एकटाही लढू शकतो हा संदेश देऊन शिंदेनी निगोशिएट करण्याची पावर दुप्पट केली यामुळे भाजप शिंदेशिवाय पराभवाच्या छायेत जाईल हे निश्चित आहे त्यानंतरचं महत्वाचं कारण म्हणजे मुंबई बी जे मध्ये वाढलेली अंतर्गत नाराजी शिंदेना जास्त जागा देण्यावरून मुंबई बी जे मध्येच असंतोष वाढल्याच्या बातम्या तेव्हा बीजेपीच्या इंटरनल प्रेशर डायनॅमिक्सला समजून घेतलं पन्नास जागांसाठी सत्तर दावेदार असले तर शिवसेनेकडून किंवा अपक्ष त्यांना उभं करता येतं म्हणजे पडला तर अपक्ष किंवा शिवसेनेचा आणि निवडून आला तर महायुतीचा असं परसेप्शन तिथे बिल्ड केलं नगर परिषद नगरपालिका झाल्यानंतर पंचायत समिती आणि जिल्हा परिषद जाहीर आहेत भाजपनं महाराष्ट्राच्या तळागाळात शिवसेनेचा हात धरून प्रवेश केला होता त्यामुळे शिंदेची ताकद फक्त मतांमध्ये नाही तर त्यांच्या मागे असणाऱ्या चाळीस प्लस आमदारांच्या गटात आहे शिवसेनेच्या मंत्र्यांची उडवलेली खिल्ली स्थानिक स्वराज्य संस्थेत भाजपच्या उमेदवारांना भोवेल यातून लोकसभा निकालांसारखाच उद्धव ठाकरे गटाचा परफॉर्मन्स अनएक्सपेक्टली मोठा होईल त्यामुळे बी जे पी आता खूप हट्ट करण्याच्या पवित्र्यात नसल्यानं एकंदरीत जे आहेत ते मेसेज दिले गेले म्हणूनच भाजप शिंदे समोर दाता त्रुण धरून आपली मवाळ भूमिका मांडत आहे हीच समीक्षा कारण मीमांसा करून आपल्या समजते या विषयावरती तुमचं काय मत आहे आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा कर शिंदे काल वरच ठरतील आज ठरतील की नाही हे माहिती नाही शिंदेना चारही बाजूने घेरण्याचा पुरेपूर प्रयत्न होतोय मात्र शिंदे नाही तर भाजपाला ठाकरेंना थोपवणं सुद्धा शक्य नाही ठाकरेंची ताकद कमी आहे का तर मुळीच नाही पण ठाकरे ज्या आमदारांच्या जीवावरती ताकद निर्माण करून उभे होते ते आमदार आज शिंदेकडे त्यामुळे शिंदेच्या आमदारांची ग्राउंडवरती असलेली ताकद लक्षात घेता भाजपला शिंदेसोबत जुळवून घेणं क्रमप्राप्त आहे नाहीतर शिंदेना हाताशी धरलं गेलं नाही तर दोन्ही ठाकरे कधीच भाजपला ओव्हरटेक करून निघून जातील किमान मुंबईत या सगळ्या मुद्द्यांकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा जय महाराष्ट्र